नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 28 मार्च भागामध्ये तारा सोमवर खूप प्रेम करायला लागते, पण भैरवी मात्र तिला लांब ठेवण्याचा प्रयत्न करते आणि तिला जाणीव करून देते की तुझा जन्म फक्त गाण्यासाठी झाला. आता मात्र ताराची खूप सटकते आणि म्हणते, तू माझ्या आसपास असली ना मला खूप गुदमारल्यासारखं होतं. तुझं नेहमी काही काही असतं, मला काहीच नको आहे, मला नाही करायचं गाण्यात करिअर. तारा एवढी बोलत असते की भैरवीला रडायला येतं आणि त्यासोबत खूप राग येतो. ती आता ताराला पकडते आणि एक कानाखाली देते आणि म्हणते, माझ्या आसपास असल्यानंतर तुझा जीव गुदमरतो. मी तुझ्यासाठी एवढ्या खास्ता खाल्ल्या तारा, तुला त्याचं काहीच नाही. मी तुझ्यासाठी एवढं करते आणि तुला तुझे बाबा हवे होते. निघ, मग तू जाऊ शकते तुझ्या बाबांकडे, परत मला तोंड दाखवू नकोस. तारा म्हणते, मम्मा मला तसं नव्हतं म्हणायचं. भैरवी म्हणते, तारा आता खूप बोललीस, आज कळलं मला माझ्याबद्दल तुझ्या मनामध्ये काय चाललंय. हे सगळं त्या सोमसाठी ना? आता मी बघते तो सोम आणि तू कशी प्रेम करतेस. तारा म्हणते, मॉम त्याची काहीच चूक नाही गं, प्लीज तू त्याला काहीच म्हणू नको. आणि खरंच सांगते, मला नाही आवडत गाणं. अगं माझं जीवन आहे, मला जगू दे ना. अस्मी सारंगला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करते, पण सारंग काय ऐकत नाही. सावलीचा फोन आल्यामुळे तो निघून जातो. रस्त्यावर अस्मीला खूप रडू येत असतं, पण सावलीची सारंगने मदत केल्यामुळे ती खूप आनंदात असते. अस्मी खूप प्रयत्न करते, पण काही केल्या सारंग तिला काय भाव देत नाही. तिला आता सावलीचाच राग येतो आणि ती तनातना सावलीकडे जाते आणि म्हणते, का माझ्या आणि सारंगच्या मध्ये येतेस? सावली म्हणते, काय केलं मी? अस्मी म्हणते, तू आणि त्या जगन्नाथने खेळ केले नसते ना, आज तुझ्या जागी ह्या घरामध्ये मी असते. सावली म्हणते, पण आज मी ये. अस्मी चिडवते, तुझी ही जागा आहे ना ती गेली आहे. सावली म्हणते, जागा निर्माण करावी लागते आणि मी ती केली आहे. अस्मी तू खोटी आहेस, तू तुझ्या खोट्यावर विश्व निर्माण करायचा प्रयत्न करतेस आणि माझ्या विठ्ठलाला माहिती आहे मी खरी आहे, कारण मी माझ्या विठ्ठलाची सावली आहे. आणि तू बघ, तू सारंग सरांना कधीच जिंकू शकत नाही, कारण तुझं सत्य सारंग सरांना माहिती आहे. अस्मी त्या विठ्ठलाला घाबर. तू या घरात येण्याच्या पहिलेच तुझे डाव सुरू झाले. तू सारंग सरांना फसून या घरामध्ये येत होती आणि लग्न हे एक पवित्र नातं आहे, त्यात असा खोटेपणा नाही चालत. सावली एवढी काही बोलत असते की अस्मी शॉक होते आणि म्हणते, सावली तू काही कर, मी सारंगला जिंकणार म्हणजे जिंकणार. सावली म्हणते, मी एक कधी होऊ देणार नाही. अस्मी, मी माझा संसार वाचवण्यासाठी जे जे करता येईल ना ते ते करेल.
सखदेव तर खूप हळवा झालेला असतो, कारण त्याला सारंगचे खूप उपकार वाटतात. तो मनात म्हणतो, खरंच सारंग सर देव माणूस आहे. आज माझी त्यांनी किती मदत केली, नाहीतर जयंतीने लय मोठा तमाशा केला असता. मी कंपनीत गेलो, त्यांच्या खुर्चीवर बसलो, एवढं कोण कोणासाठी करतंय हे आठवून त्याला सारखं भरून येत असतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.